ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सत्तावीस फेब्रुवारी प्रत्येक मराठी माणसासाठी गौरवाचा दिवस, म्हणजेच दरवर्षी सत्तावीस फेब्रुवारी मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. महाराष्ट्राचे ज्येष्ठ कवी कुसुमाग्रज यांच्या जन्मदिनी मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. याचेच औचित्य साधून महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीने डोंबिवलीमधील मराठी आणि इंग्रजी शाळांमध्ये जाऊन मराठी विषय शिकवणाऱ्या सर्व शिक्षकांचा सन्मान केला. मराठी भाषा ही अशीच सर्वत्र रुजवा आणि जगवा अशी विनंती महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीने शिक्षकांना करण्यात आली. यावेळी मनविसेचे उपशहर अध्यक्ष प्रतीक देशपांडे, विभाग अध्यक्ष रवींद्र गरुड, उपविभाग अध्यक्ष निधीश नायर, शाखा अध्यक्ष विनायक मुंडे, भूषण म्हात्रे, वेदांत खांडेकर, यश मोळी यांच्यासह अन्य कार्यकर्ते उपस्थित होते. प्रथमेश वाघमारे, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.